Hello everyone, good morning. कसे आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे poojajadhavvlog. तर तुम्हाला इथे बरीचशी अशी तयारी झालेली दिसत असेल. तर हा व्लॉग आपला जानेवारी महिन्यातला आहे, जेव्हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगीचे जी स्पेशल भाजी बनवतो, तर त्या भाजीची तयारी करत आहे मी इथे. आणि तुम्हाला माहिती की तेव्हा फौजी पण आले होते, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं. तर फौजी पण आले होते, पण तेव्हा मी काही शूट घेत नव्हते. बट ते बोलले की जेव्हा तुला वाटन, म्हणजे नाही का, जेव्हा तुला वाटत असेल तेव्हा व्हिडिओ घेत जा आणि जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तू अपलोड करत जा. तर तेव्हा मी त्यांनी फोर्स केला होता, त्यामुळं मग मी हे दोन तीन व्लॉग बनवले होते, जे की मी इतके दिवस मी अपलोडसुद्धा केले नव्हते. का तर मी ठरवलं होतं की मी व्हिडिओ वगैरे म्हणजे आता इथून पुढे स्टॉप करणार आहे म्हणून. पण त्यांनी मला फोर्स केला की तुला आवडतं आहे तर करत जा, जेव्हा तुला टाईम भेटेल तेव्हा टाकत जा. तर तेव्हाच्या ह्या व्हिडिओज आहेत, म्हटलं की चला त्या पण या म्हणजे चॅनलवरती अपलोड करून देऊयात, जेणेकरून मग तुम्हाला पण पाहता येतील. आणि घेतलेलाच आहे सगळा शूट, तर मग त्या म्हणजे तुमच्यासोबत शेअर नाही केलेला अजून, तर म्हटलं आत्ता करता येईल. तर म्हटलं चला आजच्याला आहे तर तुमच्यासोबत शेअर करण्यासारखं, तर मग करूयात. तर आता इथे मी बरीचशी तयारी करून ठेवली होती, जे की भोगीसाठी बऱ्याचशा व्हेजिटेबल्स असतात, मिक्स व्हेजिटेबल्स म्हणजे वांगी, गाजर, टोमॅटो असं बरंच काय असतं, बटाटा, हरभरा, परत डिंगळ्याच्या शेंगा पण असतात, अजून वालाच्या शेंगा, अजून बरंचसं काहीतरी असतं, बोरं असं बरंच असतात त्याच्यामध्ये. तर ते सगळं मी कट वगैरे करून ठेवलं होतं, जे निसायचं आहे तर ते सगळ्या भाजीपाला निसून वगैरे ठेवला होता. तर आता इथे मी त्या भाजीसाठी लागणारे जे काही मसाले आहेत आपले, मटन मसाला, लाल तिखट, धने पावडर, हळद, परत गरम मसाला, तर ते सर्व मसाले इथे काढून घेत आहे. तर थोडीशीच बनवणार आहे, म्हणजे सगळ्यांना पुरेल अशी पण आणि म्हणजे मापात पण. तर आता चला पाहूयात. तर मी अशा पद्धतीने बनवत असते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि तुमच्या तिकडं अजून कोणकोणते म्हणजे त्याच्यात व्हेजिटेबल्स टाकतात, ॲड करतात, तर ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ लेट पोहोचतोय, पण तुम्ही एन्जॉय करा आणि तुम्हाला आवडेलसुद्धा. तर असेच माझ्याकडं संक्रांतीचा पण व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे, तर तो पण मी तुमच्यासोबत येत्या म्हणजे उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो पण व्हिडिओ ब बघायला भेटेल. तर म्हटलं की चला आहे केलेले, म्हणजे जास्त नाही तर मग या अगोदरचा जो बोरनांचा होता तो आणि हा, आणि त्यानंतर आता संक्रांतीचा मेन व्हिडिओ जो आहे तो संक्रांतीचा, तर हेच दोन तीन व्लॉग मी जे व्हिडिओज घेतले होते तर तेच आहेत फक्त. त्यानंतर मग मी आता जे मागून आपण शेअर केले तुमच्यासोबत तर ते सगळं राहणार आहे, म्हणजे डेली जे डेलीच्या व्हिडिओ स्टार्ट होतील त्यानंतर. तर I hope की तुम्हाला ह्या व्हिडिओसुद्धा आवडतील. हा लेट आहे थोड्याशा, बट म्हटलं की चला घेतलेले आहेत आणि डिलीट पण करूच वाटत नाही. जसं मी तुम्हाला अगोदर म्हटलं की मला शूट घ्यायला फार आवडतो, एडिटिंग वगैरे ते सर्व करायला खूप आवडतं. तर मग आता म्हणजे मी शो नाही केला अजून, तुम्हाला ते डिलीट पण करूशी वाटत नाही. तर तर ते तुम्ही पाहू शकता की बऱ्याचशा ज्या मी भाज्याच जास्त झालेल्या आहेत, तर त्यामुळं मग मी त्यानंतर पुन्हा माझं जे भांडं आहे तर ते चेंज केलं आणि कढईमध्ये घेतली पूर्ण भाजी, कारण की मला त्यानंतर थोडासा त्यामध्ये रसा बनवायचा होता, तर मग तो जास्त बनवता नसता आला, तर त्यासाठी. आणि या भाजीमध्ये आपण थोडीशी डाळ वगैरे टाकतो, तर त्यामुळं मग ते नंतर न जास्त घट्ट होते, त्यासाठी मग थोडं पाणी पण ॲड करावं लागलं. तर म्हटलं की त्यामुळे म्हटलं चला मोठंच भांडं घेऊयात अगोदरच. तर इथे आम्ही जी उद्याची तयारी आहे तर ते करत होतो. तर इथे प्रतीक्षाने त्याला जे लागणारं हे जो भा हे जे आहे हरभरा वगैरे, तर ते पप्पाने बाजारातच आणलं होतं हे सगळं, त्याच्यामुळं ते जास्त काही शोधावं नाही लागलं आम्हाला हरभरा वगैरे ते काही. फक्त मग हार जे गव्हाच्या ज्या ओंब्या आहेत तर त्या आणावं लागल्या होत्या. आणि त्यावेळेस कसं जानेवारीमध्ये इथं शेजारीच गहू होता, तर मग तिथलच्याच आणल्या होत्या दोन तीन, तर त्या काही होऊन गेल्या. आणि घरचा ऊस होता आणि तो ॲड केला फक्त. आणि बोरं वगैरे तर इथलच्या मुली आहेत तर त्यांना आणायला लावले होते आम्ही, तर ते एक होऊन गेले, त्यामुळं जास्त काही फिरावं लागलं नाही. तर इथे मी आता इथे हावरी घेतलेली आहे आणि साईड बाय आता हावरीचे लाडू बनवायचं नियोजन चालू आहे. तर आता हे बरेचसं जे उद्याचं लागणार आहे का, तर म्हटलं की चला आजच करून ठेवूयात, कारण की उद्याच्याला आम्हाला सगळा स्वयंपाक करून मग स्वतःचा आवरून वगैरे आणि बायका कधी निघतात तर हे पण माहीत नाही आहे, त्यामुळं मग त्याची तयारी करून ठेवूयात म्हटलं आधीच सगळं कट वगैरे करून, जेणेकरून उद्याच्याला ते सुकडे वगैरे धुवून घेतल्यानंतर लगेच भरून मग त्याची पूजा वगैरे करून लगेचच निघता येईल. तर आता इथे मी तुम्हाला जसं म्हटलं की आम्ही इथे हावरीचे लाडू बनवायला घेणार आहोत, तर त्यासाठी मग मी थोडीशी हावरी घेतली होती.
तर एक किलो हावरी होती, तर म्हटलं की एवढी नको, म्हणजे नंतरनं पण त्याचे लाडू वगैरे होतात, तर मग हीच भरपूर झाली. त्यामुळे थोडीशी हावरी काढून घेतली, एक पावशेर एक मापाची हा हावरी काढून घेतली, त्यापेक्षा थोडीशी कमी असेल किंवा तेवढी असेल. तर त्यासाठी लागणार इथे गुळाचा पाक. तर आता गुळाच्या पाकामध्ये बनवणार आहोत आम्ही हावरीचे लाडू. आणि खरं तर आम्ही अगोदर म्हणजे साखरेच्या पाकामध्येच बनवायला पाहिजे होतं, कारण की मी फक्त या अगोदर हावरीचे लाडू करताना पाहिले होते माहेरी असताना, म्हणजे लग्नाच्या अगोदर, काय पण करून पाहिले नव्हते. आणि कधी कधी असं होतं ना की जेव्हा आपण बनवायला घेतो तर तेव्हा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे कधी कधी चुकतात किंवा म्हणजे होत नाही, तर जशा आपण पाहिलेल्या असतात त्या हो तशाच पद्धतीने होत नाहीत. तर तसंच झालं. तर आता इथे मी आता गूळ वगैरे घेतला आहे, तर तेवढ्या हावरी लागण एक अंदाजे स्टार्टिंगला घेतला होता. तर आता एवढा असा गुळाचा मी पाक करून घेणार आहे अगोदर, आणि त्यानंतर मग तोपर्यंत साईड बाय आपली हावरी पण चांगली भाजती आहे. तर मला जास्त असं हावरी अशी थोडीशी लाल झालेली आवडते, कारण की त्याची एक वेगळीच काय म्हणतात ना असं वेगळंच अशी टेस्ट येते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर आता तुम्ही इथे पाहता की स्टार्टिंगला आपली हावरी किती म्हणजे अशी पूर्ण पांढरी होती, तर आता पूर्ण तिला चांगला असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे इथं. आणि मी तशी लोखंडाचीच कढई घेतलेली आहे, त्यामुळं मग त्या कढईत एक हेल्प होते असं काही जर चांगलं भाजून जर घ्यायचं असेल तर मी या कढईचा वापर करत असते. तर आता इथे हावरी मस्त अशी भाजून घेते मी. तर बराच टाईम लागला चांगला कलर येऊपर्यंत हावरी भाजून घेण्यासाठी, कारण की म्हणजे म्हणजे काय म्हणता येईल, जर मला जसा पाहिजे होता तेव्हा तसा कलर मला पाहिजे, म्हणजे हावरी तर पाहिजे होता, म्हणजे जरा थोडीशी ब्राऊन झाली पाहिजे असं माझ्या डोक्यात होतं. तर मग म्हटलं की चला मग तोपर्यंत थोडंफार आपला पाक पण होतो आहे साईडला, तर तसंच मग हावरी पण भाजून घेऊयात. आणि नंतरनं झालं असं की आता तुम्ही इथे पुढं पाहतानाच की पाक आपला झाला थोडासा कमी आणि हावरी जास्त वाटायला लागली आता. तर मग एवढ्या पाकामध्ये म्हटलं की चला एवढा टाकून घेऊयात, तर एवढा सफिशियंट वाटला पाहिजे टाकून घेतल्यानंतर. बट झालं असं की टाकल्यानंतर इतकं गरम होता तो पाक आणि हावरी पण गरम होती. तर हावरीचं काही नाही, पण पाक इतका गरम होता की पटकन असा हातात घ्यायला आणि बांधण्यासाठी तर लाडूसाठी तर जमलंच नाही. बट ते इतकं म्हणजे ड्रायनेस यायला लागला ना लाडूमध्ये, म्हणजे कसा तर लाडूच बांधले जात नव्हते, म्हणजे असं ते ओलावा एक तयार होतो ना आपण पाक टाकल्यानंतर चिकटपणा, तर तसा अजिबात नव्हता. म्हणजे जिथं पाक पडला तिथंच असा गोल म्हणजे असं लड्डूसारखं झालं आणि बाकीची हावरी त्याला अजिबात म्हणजे असं हे लाडूसारखं अशी बांधतच नव्हती अजिबात. तर तुम्ही इथे पुढं पाहतानाच की काय झालं. आणि त्यानंतर मग पुन्हा थोडासा पाक केला, पुन्हा टाकला आणि मग असंच करता करता म्हणजे दोन वेळानंतरनं थोडा थोडा करून पाक ॲड केला.
आणि काही काही म्हणजे साखरेच्या पाकामध्ये पण करतात, पण मीच म्हटलं की गूळ घालून म्हणजे गुळाच्या पाकामध्ये करूयात, तर कारण की गुळाची टेस्ट एक वेगळी लागते. जसं आपण शेंगदाण्याचे लाडू करतो ते पण गुळाच्या ह्याच्यामधलेच खूप छान लागतात, तर तसं म्हटलं की हावरीचे त्यामध्येच छान लागतील. तर त्यासाठी मग मी गुळाचा पाक करून घेतला, नाहीतर मग साखरेच्या पाकामध्ये इझिली पॅक झाले असते लाडू, म्हणजे लगेच पहिल्या ह्याच्यात. आणि एवढा जरी पाक असता साखरेचा तरी त्यामध्ये इझिली बांधून गेले असते सगळेच लाडू. तर आता इथे मी गॅस वगैरे बंद केलेला आहे. तुम्ही पाहता की आपली हावरी किती मस्त छान गोल्डन ब्राऊन होस तोपर्यंत मी भाजून घेतली आहे. तर आता मी ते एका ताटामध्ये पांगून घेते, जेणेकरून आता आपल्याला ते जो पाक आहे तो पण त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यामुळे मी थोडंसं मोठं ताट घेतलेलं आहे अगोदरच. तर आता आपला इथे पाक झाला आहे की नाही तर तो अगोदर पाहावा लागेल. तर मग त्यानंतर मग पाक आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात जर झाला असेल तर. तर तुम्ही कशा पद्धतीने पाक झालेला चेक करता, तर अशी एक तार पण तयार होते जसं डायरेक्टली पाकात आपण भांड्यामध्ये जर हे केला तर. तर इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी पण घेतलं होतं, तर त्या पाण्यामध्ये लगेचच कळतो की आपल्याला झाला आहे की नाही झाला. तर आता तुम्ही इथे पाहता की असा मस्त असा पाक आपला झालेला आहे. तर आता इथे पहा, तर आता थोडंसं बाकी आहे, नाही आता पूर्ण झालेला आहे आपला पाक. तर म्हणजे पाण्यामध्ये टाकला नाही का नंतर त्याला असं जेलीसारखं थोडंसं टेक्स्चर येतं आणि त्यानं त्यामुळे आपल्याला लगेचच कळतं की पाक पाक आपला रेडी आहे आणि तो आपण वापरासाठी पण तयार आहे. त्याच्यामुळं मग त्यानंतर मी गॅस वगैरे बंद केला आणि म्हटलं की चला पटकन तो गरम आहे तर तोपर्यंतच लगेच बांधून घ्यावं लागतील. आणि पाक वगैरे असं चांगलं टाकून घेतला. त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये सगळं मिक्सचर जे आहे तर ते सगळं मिक्स करून घेत आहे मी आता. आणि मी जसं मी तुम्हाला म्हटलं की पुढे काय झालं तर तुम्ही आता पाहतालच की नेमकं काय चुकलं आहे आमचं, कळालंच नाही. आता तर एवढ्या हावरीला एवढा असा पाक मला सफिशियंट वाटत होता, पण नंतर न त्याला जे काय म्हणतात असं चिकट असं जे टेक्चर पाहिजे होतं लाडूला जसं असतं तसं, तर ते कमी वाटत होतं. आणि इतक्या गरम पाकामध्ये हात लावायला पण <laughs> खूप चटके बसत होते खरं सांगायचं तर. पाण्यामध्ये पण हात बुडून घेतला होता त्यासाठी, तरी पण नाही जमलं. आणि आता इथे बघा सगळं जे पाक आहे आपला तर तेवढ्या पाकामध्ये एवढी हावरी एकदम इझिली म्हणजे बसली आहे. तर आता पहा की ह्याचे लाडूच बांधत नव्हते खरं तर. आणि ते म्हणजे काय झालं, पाक वगैरे काढून ठेवला आम्ही जास्त आणि तो तेवढ्या ह्याचाच असा गठ्ठा बांधला पूर्ण, असा कडक असा गठ्ठा जागेवर. आणि तो घ्यायला गेलं ना की पूर्ण म्हणजे असं लगेच तुटून यायचे ते. आणि तर त्याचा लाडू बनतच नव्हता. तर मी म्हटलं की चला थोडंसं पाणी घेऊयात, पाण्यामध्ये हात बुडून घेऊयात पुन्हा, कारण की आधी अगोदर गरम होतं आता आता थोडंसं थंड झालं आहे म्हणजे हात लावता येतो आहे. तर मग त्यासाठी तर मग म्हणलं की पटकन असे करून घ्यावे लागतील. तर मग मी प्रतीक्षाला पण बोलवलं आणि मग आम्ही दोघी दोघींनी बनवले. पण म्हणजे स्टार्टिंगला अशा पद्धतीने त्याला हे झालं होतं. आणि कधीच असं झालं नाही की मी नवीन काहीतरी ट्राय करायला गेले आणि त्याच्यामध्ये असं काही गडबड झाली, असं कधी झालं नव्हतं खरं तर. आणि लग्ना अगोदरच कधी झालं नाही, इथं आल्यानंतर पण झालं नाही. तर त्याच्यामुळे मी थोडीशी हे झाल्यासारखीच झाले होते की माझ्याकडून काही चुकलं की काय, कारण की पाक वगैरे एकदम मला अंदाज पण आहे एकदम व्यवस्थित की कोणती गोष्ट कधी वेस्ट पण नाही जात. आणि पण एक आणि पाक पण म्हणजे चांगला करून घेतला होता, असं नाही की पाक नाही झाला. तर असे एकदम छोटे छोटे लाडू बांधावे लागत होते. आणि म्हटलं की आता एवढ्याला इतक्या वेळ कसं नाही का, पण जास्त मोठाले लाडू होतच नव्हते. तर एवढ्या साईजचे लाडू आम्ही बांधून घेतले नंतर ना दोघी पण दोघींनी. आणि ह्याच्यासाठी पुन्हा आम्ही दोनदा थोडं थोडं करून पाक केला, गरम गरमच ॲड केला त्याच्यामध्ये आणि लगेचच बांधायला घेतले. तर तेव्हा लगेच मी असं दाबून पाहत होते, म्हटलं जास्तच कडक झाला काय, फुटतो की नाही पाहावा, पण फुटला लगेचच. आणि खूप छान झाले ते टेस्टीला, इतके म्हणजे असे खमंग असा स्मेल पण येत होता आणि एक असं वेगळंच हे झालं होतं. तर म्हणजे टेस्ट खूप छान झाली होती. म्हणजे मी जसं म्हटलं तुम्हाला हावरी मी जास्तच भाजून घेतली होती, तर त्यामुळं त्याला एक वेगळंच फ्रेग्रन्स टेस्ट आणि खूप छान झालं होतं. आणि जे उरलेलं आहे त्याच्यामध्ये होतच नव्हतं, शेवटी शेवटी थंड झालं होतं. तर ते मी एका प्लेटमध्ये असं पसरून आणि त्यामध्ये थोडंसं असं दाबून घेतलं याच्याने, मग अशी त्याची पापडी पण तयारी होईल. आणि तर इथे श्रीषाचं चाललं आहे तिच्या पप्पांसोबत खेळणं. तर कारण की ते आल्यानंतर तिला अशी मस्ती लागते, कारण की ते जे ती जशी म्हणते तसं करतात ना, त्यामुळं मग त्यांचं चाललं होती मस्ती. तर म्हटलं की पाहूयात काय चाललं आहे नेमकं त्यांचं, तर असं मस्ती लागते तिला. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे ॲक्च्युली. आणि तर आपण लाडू जे बनवले होते ते इव्हिनिंगला बनवायला घेतले होते आम्ही. तर तुम्ही पाहता इथे ती किती खुश आहे तिच्या पप्पांसोबत.
मी हसले लगेच आवाज काढून हसत होते ती.
तर तिला असं लागतं म्हणजे ती म्हणजे नुसतं धिंगाणा मस्ती. आणि श्रीषा तेव्हा आठ महिन्याची होती. तर मी म्हटलं की तुम्हाला जानेवारीमध्ये हा व्हिडिओ शूट केलेला आहे जेव्हा ते आले होते, तर तेव्हाचा व्हिडिओ आहे हा. तर इथे पहा किती खुश आहे. तर तिला असं सगळं तिच्यासोबत असं मस्ती करणारे किंवा तिला असे मस्त फिरवणारे असे सगळेजण लागतात. जे कोणी फिरवणार नसेल त्याच्याकडे जात नाही शक्यतो ती.
विठाबाई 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 आ कर कर.
इठाबाई इठाबाई इठाबाई, हा कर कर कर. इठाबाई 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 इठाबाई.
आ आ आ हा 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 आ झालं, गेला गेलं दुसरीकडे लक्ष.
पिलो पिलो. ओ मॅम, ओ मॅम, सोना मॅम.
Box box.
हा, बॉक्स का जायचं. हा
तुम्ही थोडं मागं धरा ना तिला, तिच्या हाताला नाही आल्या बघ कशी आरडत ती.
हा पाहिजे पाहिजे पाहिजे, हा पाहिजे तुला पाहिजे. हा हा चल चल चल. हा भेटला आता. हा पडला ना खाली. हम्म हम्म. काय ग?
त्याला चार्जिंग नाही.
चार्जिंग नाही, चार्जिंग नाही,
चाललंय चाललंय नाही ना, ते असंच होतं, लेट चालतंय आता.
चार्जिंग नाही.
तुम्ही ऑन केले काय त्याला? <laughs> आता काही करू नाही, आता लोचून लोचून हे होणार ते आता. अरे बापरे, अरे बापरे, स्वरा मॅडमला राग आला काय? आ, आ, आ. नको ग, नको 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 त्याला, त्याला नको, त्याला नको.
चल दे हा पिलो पिलो दे बरं.
पप्पाला दे बरं,
तुला माहिती आहे का एक मी शिकवलं.
तुम्ही घ्या बरं. काय
पिलो हँडशेक, पिलो हँडशेक, पिलो हँडशेक कसा करते? हँडशेक
सकाळी वारी करत होता आहे का?
हँडशेक हँडशेक तिकडं नाही.
नाही, तिने पाहिलं ते.
पिलो हँडशेक तेव्हा नाही. हँडशेक पिलो हँडशेक. तो तो हात नाही. हा हात हा हात हा हँडशेक पिलो
पिलू हा हात, ह्यो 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 पिलू, ह्यो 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 हात.
हँडशेक हँडशेक. चल हँडशेक हँडशेक हँडशेक. हा how are you, how are you pillow, how are you?
आता ते दुसरे बॉक्स, लगेच दुसरं target.
I am fine, I am fine, I am fine.
आता काय घ्यायचं? हे बॉक्स घ्यायचा असेल. नाही नाही नाही, ते फाडून टाकीन ना त्याला, फाडून टाकीन बस.
तो टार्गेट आहे.
इन किती छान दिसते तिची.
हा सगळा इकडे बघ, इकडे बघ पिल्लो, समोर समोर काय
भाषा आता भाषा. पिलू पिलू आ.
हे बघ इकडे समोर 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 काय?
लय जवळ.
मोबाईल कुठे आहे? मोबाईल पिल्लो, पिल्लू मोबाईल कुठे आहे? मोबाईल पिल्लो तिकडं नाही. हा इक मोबाईल. कशा आहात तुम्ही गाईज? आज लई थंडी आहे. इकडं तिक हा आज लई थंडी आहे. म्हण बरं तू थंडीला कसं करते?
केलो.
हम्म.
हा, हे बघ, आज लई थंडी है. हा हा, तुम्ही गाईज कसे सगळे? आज थंडी आहे आमच्या इकडं.
अरे बापरे,
हा.
I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
यो किती थंडी वाजत होती का? तू कशी करती?
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि
हा हा, कर
हा, चलो हॉट
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ग.
हॉट हॉट कसं
चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
केलो. इक हम्म डन.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.